महाशिवरात्रीच्या दोन पुराणकथा व महत्त्व. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टीची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला होता व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान शिवांचे शिवलीलामृत, महारुद्र भजन, गायन इत्यादींचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपा प्रसाद मिळवण्याकरिता आराधना केली जाते. शिवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. बारा ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहे तेथे तर लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शन घेण्याकरता जमा होतात. भगवान शिवाचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत तेथे मोठमोठे यात्रा भरतात. शिवशंकराला एकशे आठ बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटे धोत्र्याचे फूल भगवान शंकराला वाहण्याची देखील पद्धत आहे. विदर्भात आजच्या दिवशी गोंगलाचे फूल शिवाला वाहण्याची परंपरा आहे. शिवकृपा प्राप्त होण्यासाठी ओम नमः शिवाय हा जप जास्तीत जास्त करावा. भगवान शिवाला भोळा शंकर देखील म्हटलेले आहे. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. शिवपुराणात एक कथा सांगितली जाते ती अशी: एक पारधी जंगलात सावज शोधण्याकरता झाडावर बसला होता.
संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार गवसली नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो, मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे, माझे कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्यामुळे पारध्याने त्यांची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली बसले असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पानं पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरिणी पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नको, मा मला मारा, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणाची लहान पिल्ल पुढं आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्र धर्माचे कर्तव्य पार पाडू दे. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी माझा मानव धर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवन जीवदान दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपाआशीर्वाद दिला, सर्वांचा उद्धार केला. हरिणाला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजन विधी कशी करायची? सर्वात आधी मातीच्या भांड्यात पाणी भरून त्यात बिल्वपत्र, धोत्र्याचे फूल, तांदूळ इत्यादी पदार्थ घालावेत. ह्या मिश्रणाने शिवलिंगावर अभिषेक करावा. आपल्या घराच्या जवळपास जर शिवालय नसेल तर शुद्ध वाळूचे शिवलिंग तयार करून पूजन करता येते. ह्या दिवशी रात्री जागरण व शिव पुराणाच्या श्रवणास महत्त्व आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जव, तीळ, खीर व बिल्वपत्र यांचे हवन करून व्रताची पूर्णाहुती करण्यात येते. दिवसाच्या चौथ्या प्रहरी शिवालयात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून बिल्वपत्र अर्पण केल्यास भोलेनाथांची कृपा प्राप्त होते. रात्रीच्या चौथ्या प्रहरी ब्राह्मणाद्वारा करण्यात आलेल्या वेदमंत्र संहिता, रुद्राध्याय ह्यांचे श्रवण करावे.
महाशिवरात्री व्रत केव्हा करावे? चतुर्दशीच्या आदल्या दिवशी जर महानिशीथ काळ असल्यास त्याच दिवशी महाशिवरात्र साजरी करण्यात येते. रात्रीच्या आठव्या प्रहरास निशीथ काळ असे संबोधण्यात येते. सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे जेव्हा चतुर्दशी ही तिथी सुरू होते व रात्रीचा आठवा प्रहर हा चतुर्दशी असतो, तर त्या दिवशी शिवरात्री साजरी करावी. चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी जर निशीथ काळ येत असेल व पहिला दिवस निशिताने व्याप्त असेल तर पहिल्या दिवशीच महाशिवरात्री साजरी करण्यात येते. वरील दोन्ही स्थितींना वगळून इतर स्थिती असता व्रत आदल्या दिवशी करण्यात येते. महाशिवरात्रीची व्रतकथा. ह्या दिवशीच भगवान श्री शिव यांचा विवाह झाला होता, म्हणूनच भगवान श्री शिव यांची वरात रात्री काढण्यात येते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान श्री शिव यांना पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती. या तपस्येचे फळ म्हणून माघ कृष्ण चतुर्दशीस भगवान श्री शिव व माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला. महाशिवरात्रीस अत्यंत महत्त्वपूर्ण व पवित्र मानण्याचे हेच प्रमुख कारण आहे. गरुड पुराणानुसार ह्या दिवशी निषाद आपल्या कुत्र्यासह शिकारीस गेला, परंतु त्यास शिकार मिळू शकली नाही. त्यानंतर तो भूक व तहानेने व्याकुळ होऊन एका तळ्याकाठी आला. तेथे बेलाच्या वृक्षाखाली एक शिवलिंग होते. आपल्या शरीरास थोडी विश्रांती देण्यासाठी त्याने काही बिल्वपत्र तोडली, ज्यातील काही शिवलिंगावर सुद्धा पडली. आपले पाय धुण्यासाठी त्याने तळ्याचे पाणी शिंपडले, ज्यातील काही थेंब शिवलिंगावर सुद्धा पडले. हे सर्व करत असताना त्यांचा एक बाण खाली पडला, जे घेण्यास तो खाली वाकला तर समोरच शिवलिंग होते. ह्या प्रकारे शिवरात्रीच्या दिवशी नकळतच त्याच्या हातून शिवपूजन घडले. त्याच्या मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्यास घेऊन जाण्यास आले तेव्हा भगवान श्री शिवांच्या गणाने त्याचे रक्षण करून यमास पिटाळून लावले. शिव अभिषेक कशाने करावा? दही ह्याने अभिषेक केल्यास आज्ञाकारी संतती प्राप्त होते. दुधाने अभिषेक केल्यास जीवनातील कष्टापासून मुक्ती मिळते. मधाने अभिषेक केल्यास श्री शंकरास अतिप्रिय, ह्याने वाणी दूर वाणी दोष दूर होतो. तूप मोक्ष प्राप्ती मिळते. पंचामृत धनसंपत्तीची प्राप्ती. चंदन पावडर लक्ष्मी प्राप्ती.
तांदळाचे पीठ कर्जमुक्ती. उसाचा रस शत्रूपासून मुक्ती. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.